होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
मेरे जिस्म को खेल बनाकर क्या करोगे?
मैं मर चुकी हूँ, अब मुझे जलाकर क्या करोगे?
बलात्कारियों का वो हश्र करो जो मेरे कलेजे को ठंडक दे. यूं ही पानी में मेरी अस्थियां बहाकर क्या करोगे?
कुछ तो ऐसा करो जिससे ये दरिंदगी खत्म हो. ये एक दिन की बात नहीं है, हर दिन ये होता है. रेप होगा तभी आवाज उठाकर क्या करोगे?
वो डॉक्टर थी, कोई वकील होगी या होगी इंजीनियर, नाम देश का रोशन करने जाएगी वो कुछ बनने, आएगी घर जब लाश बनकर, तब आवाज उठाकर क्या करोगे?
क्यों जब मैं चिल्लाई तो किसी ने आवाज नहीं सुनी मेरी, अब उस बात का समाचार बनाकर क्या करोगे?
मैं वो औरत हूँ जो टूट कर, बिखर कर संभल सकती हूँ, सबको साथ में लेकर चल सकती हूँ, अपनों को तो क्या, गैरों को भी संभाल सकती हूँ, कुर्बान हो सकती हूँ, मगर किसी भी औरत की ऐसी दशा नहीं देख सकती. अभी वक्त है.
है तुम्हारे ही हाथों में, अबला नहीं औरत है वो, आवाज उठाओ साथ में.
We want justice! We want justice! Dania, तुम आगे बढ़ो! दानिया, तुम आगे बढ़ो! दानिया, तुम आगे बढ़ो! We want justice! We want justice! नमस्कार. आज वसई स्टेशन परिसरात कलकत्त्यामध्ये ज्या डॉक्टरावरती, महिला डॉक्टरवरती अत्याचार झाला आणि तिचा खून करण्यात आला, त्याबद्दल या ठिकाणी प्रोटेस्ट करण्यात आले. त्यासाठी वसईतील युवक तरुण मंडळींनी आज प्रोटेस्ट केलेला आहे. यामध्ये आपण विचारूया, आपल्यासोबत दानिया डाबरे आहेत, हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
तर मला हे सांगायचं आहे की आम्ही एक मेमोरँडम ड्राफ्ट केलं आहे. त्यात आम्ही सगळे पॉइंट्स नोट केले आहेत. आम्ही हा मोर्चा काढला, इथे आम्ही सगळे जुळले प्रोटेस्टसाठी, पण त्याचा मेन गोल हा आहे की आमची जी आवाज आहे ती इथपर्यंत नाही राहिली पाहिजे. सरकारने आणि शासनाने ऐकलं पाहिजे आमचं की आमच्या मेमोरँडम मध्ये पॉइंट्स आहेत की आम्हाला पाहिजे की स्टार्टिंग पासूनच मुलांना शिकवलं गेलं पाहिजे काय कन्सेंट असते, काय सेक्स एज्युकेशन असते. If they know from the start, ते कधी अशी गोष्टी करणारच नाही. त्यांना एज्युकेशन असेल या गोष्टींविषयी. तसेच rights of women, fundamental rights सर्वांवर आपण फोकस करतो, पण आपण राईट्स ऑफ वुमेन पर्टिक्युलरली वर फोकसच नाही करत. तर आपण ह्याला पण लाईफमध्ये आणलं पाहिजे की राईट्स ऑफ वुमेन किती इम्पॉर्टंट आहेत आणि जर महिलांना माहित असेल त्यांचे राईट्स काय आहेत, जास्त चांगल्यापैकी ते लढू शकतात त्यांच्या राईट्ससाठी. तसंच वर्किंग स्पेसेस मध्ये आयसीसी आणि पॉश, आपल्याकडे खूप चांगले कानून आहेत जे आपल्या देशात आहेत, पण ते कानूनावर किती चांगली ट्रेनिंग दिली जाते लोकांना त्या कानूनाविषयी, किती चांगल्यापैकी सांगितलं जाते की हे कानून तुमच्यासाठी बनवले गेले आहेत. आम्हाला पाहिजे की हे जे कानून आहेत त्यांची ट्रेनिंग पण दिली गेली पाहिजे. लोकांना माहित पडलं पाहिजे की ते जाऊ शकतात पुढे त्यांच्या हे सगळे राईट्स घेऊन. त्यासोबतच जे आता हॉस्पिटल्समध्ये सिक्युरिटी गार्ड, सिक्युरिटी स्टाफ असतात, कोणाचाही बॅकग्राऊंड चेक केलं जात नाही. बॅकग्राऊंड चेक केलं गेलं पाहिजे ताकी सिक्युरिटी गार्ड जे पण असतात त्यांना ते त्यांची सगळ्यांची माहिती असली पाहिजे की ते चांगले आहेत, काही ते सिक्युरिटी देऊ शकतात का नाही देऊ शकत, त्यांची पण बरोबर जाच पडताळ केली पाहिजे. ही सगळी आमची मागणी आहे. आणि या प्रोटेस्टचा मेन उद्देश हाच होता की आमची आवाज वसईचे युथ फक्त इंस्टाग्राम स्टोरीज पर्यंत नाही तर रस्त्यावर येऊन देखील त्यांची आवाज उठवू शकतात, हे आम्हाला दाखवायचं होतं या प्रोटेस्ट सोबत. आणि I am hoping की we have successfully done that.
धन्यवाद. आमच्या सोबत वसईतील समाजसेवी डॉमिनिका डाबरे मॅडम देखील आहेत. त्या काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. मॅडम नमस्कार. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
आणि आपण बघितलं असेल की वसईमध्ये अशा घटना घडल्या की वसईमध्ये त्या ठिकाणी निदर्शनं वगैरे केली जातात, पण आजचं निदर्शन होती एक वेगळीच होती. सगळी तरुण मंडळी, मुलं आणि मुली एकत्र येऊन त्याने आजची निदर्शने केलेली आहे. मला त्यांचं पहिलं अभिनंदन करायचं आहे. ते पुढे आलेले आहेत आणि त्यांची गरज आहे आज. आज तरुण म्हणजे काय की लहान मुलं आणि मोठी माणसं यांना जोडणारा दुवा आहे. अशी तरुण मंडळी पुढे आलेले आहे, त्यांचं खास अभिनंदन. आणि विशेषपणे त्यांनी ज्या रीतीने विरोध करत होते, ज्या रीतीने त्या ठिकाणी त्यांचा निषेध करत होते आणि सांगत होते, त्यांच्या एवढ्या भावना तीव्र आहेत की ह्याला ती शिक्षा झाली पाहिजे. आमची सुद्धा हीच मागणी आहे. ज्या रीतीने या माणसाने त्या डॉक्टरवरती हल्ला केला, तिची हत्या केलेली आहे, त्याच रीतीने भर चौकामध्ये त्याला त्याची शिक्षा मिळाली पाहिजे. जसे हाल त्या डॉक्टरांचे केले त्याच्यापेक्षाही वाईट पद्धतीचे हाल त्याचे करून त्याला जनरल ह्याच्यामध्ये फाशी दिल्या पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि अशा या घटना घडतात या फास्ट ट्रॅक वरती घ्यायला हव्यात. फास्ट ट्रॅक वरती घेतल्या तरच तो न्याय मिळू शकेल. पुढच्या वेळेला दुसरी व्यक्ती हे करत असताना 7 वेळा विचार करेल की अशा बाबतीत केलं तर मला अशी शिक्षा मिळू शकते. आतापर्यंत कसं झालेलं आहे, आपली न्याय पद्धती कशी आहे, चालले चालले आणि ते न्याय मिळेपर्यंत ती व्यक्ती पण मरून गेलेली असते आणि मग तर म्हातारी झालेली असते. असं नाही तर ताबडतोब फास्ट ट्रॅक वरती घेऊन या ज्या घटना घडत असतात त्याला जर आळा घालायची असेल तर त्याला त्याच प्रकारची शिक्षा झाली पाहिजे आणि भर चौकात त्याला फाशी दिली पाहिजे.
सर, या घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, ही घटना काय नवीन नाही आहे आणि ही जी घटना घडत आहे ही जिथे आपण आज जमलेलो आहोत ते अतिशय निगृणरित्या या डॉक्टरची जी हत्या करण्यात आली बलात्कार करून, आणि तो सुद्धा सामूहिक बलात्कार, ते जरी म्हणत नसतील तरी ते तेवढंच खरं आहे. आणि ज्या पद्धतीनं तिकडची सगळी प्रूफ्स नाहीशी करण्यासाठी अचानक मध्यरात्री 6 आणि 7 हजार लोक जमतात, याचा अर्थ हाच आहे की there is a conspiracy. म्हणजे ही फक्त नुसती साधी हत्या नाही आहे, तर त्याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. आणि हे षडयंत्र हे असं हे पहिल्यांदाच होत आहे असं नाही, अनेक घटना घडतायत. म्हणून बऱ्याचदा मला तिथे प्रश्न विचारण्यात आला तो असा की शासनदारी बसलेले आपणच निवडून दिलेले अधिकारी आहेत, ते जेव्हा बऱ्याचदा सांगतात की या पद्धतीनं काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. मी तर आज या सगळ्या अधिकाऱ्यांनाच प्रश्न करतोय समोरून, आपल्या छातीवरती हात ठेवा, आपण किती साफ आहोत ते बघा आणि मग नंतर दुसऱ्यांना गोष्टी सांगा. आणि हे जर घडत असेल आणि तुम्हीच जर त्याला कारणीभूत असाल तर मग या आपण खरोखर स्वातंत्र्यामध्ये राहतो का? Are we really staying in an independent India? आणि खास करून ज्या आपल्या महिला, आपल्या भगिनी, ज्या आपल्या आया माता आहेत, अरे पुरुष सुद्धा हा बाईच्याच उदरी जन्म घेतो ना, मग अशी कृत्य करण्यासाठी शरम का वाटत नाही? आणि याच्यावरती संस्कृती बिघडत चाललेली आहे, संस्कार बिघडत चाललेले आहेत.
कॅन्डल मार्च आणि आंदोलनाने काही होणार नाही. ह्याच्यासाठी चौरंगाच घेऊन या, छत्रपतींचा चौरंगा. फक्त प्रत्येक मुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री असतील, आदरणीय प्रधानमंत्री साहेब असतील, त्यांना चौरंगा काय चांगलं माहिती आहे. चौरंगा म्हणजे हातपाय कापणं. अहो, तुम्ही हातपाय नाही कापू शकत या लोकशाहीमध्ये तर नका, पण अशी काहीतरी शिक्षा आणा ज्याचं शिकवण प्रत्येक इतर देशाने घेतलं पाहिजे. आपले मित्र पक्ष, मित्र देश काय करतायत? कोणी गोळ्याने जाळतोय, कोणी मुंडी कलंग करतोय, मग आपण कोणाची वाट बघायला लागलोय आणि कुठला मुहूर्त बघतोय?
कोणी घाबरत नाही. लक्षात घ्या, त्या सगळ्या लिगल गोष्टी होत राहतील, परंतु महाराष्ट्र राज्याला हा सुवर्ण संधी आहे की असा कायदा या महाराष्ट्र राज्यामध्ये आणा की त्याचं उदाहरण प्रत्येक राज्याने घेतलं पाहिजे आणि तशी अंमलबजावणी करून अशा नराधमांना अशी शिक्षा केली पाहिजे की यांच्या 100 पिढ्यांनी विचार केला पाहिजे एखाद्या महिलावरती अत्याचार करायचं की नाही. आणि प्रत्येक पुरुषाला सांगेन की ही शिकवण तुमच्या घरापासून चालू झाली पाहिजे, महिलेचं संरक्षण. आणि त्या मातेला पण सांगेन, त्या बहिणीला पण सांगेन की फक्त वुमन एम्पॉवरमेंटच्या नावानं दुरुपयोग न करता त्याचा असा काय सदुपयोग करा की समोरचा पुरुष सुद्धा तुम्हाला त्याच रिस्पेक्टने पुढे वाटचाल करून घेऊन जाईल. म्हणून आदरणीय प्रशासनाला आणि प्रत्येक युवकाला सांगेल की एवढे अर्ज दाखल करा, त्याच्यामध्ये आदरणीय भारताच्या चीफ जस्टिस सरांना सुद्धा पत्र लिहा. इतके पत्र गेले पाहिजेत की भारताची न्याय व्यवस्था अशा घटनांवरती आणि अशा नराधमांना असा चोप आणि असा ताप दिला पाहिजे की फाशी शिक्षा कमी वाटली पाहिजे आणि छत्रपतींचा चौरंगा या स्वराज्यात, या भारत देशात आदळला पाहिजे.
तर आता आपण बघितलं, सर्व महिला असू द्या किंवा तरुण मंडळी असू द्या, सर्वांचं एकच म्हणणं आहे की अशा घटनेवरती फास्ट ट्रॅक कोर्ट निर्णय घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर अशा आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्याला शासन मिळालं पाहिजे. Vasai Live News साठी मी ठाकूर, नमस्कार.